आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
यापुढे सुडाचं नाही तर विकासाचं राजकारण करणार अशी ग्वाही जालन्याचे शिवसेनेचे आमदार तथा माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आज दिली. त्यासोबत यापुढे शिवसैनिकांना जपा असा सल्ला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जालन्यात दिला. राज्यातील जनतेने शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून दिल्याबद्दल एकनाथ शिंदे हे आजपासून आभार यात्रेला निघाले आहेत. आज जालन्यात पहिल्यांदाच ही आभार यात्रा सुरू झाली होती. या प्रसंगी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर तर टीका केलीच, पण त्यासोबत जाता जाता घनसावंगीचे पराभूत उमेदवार राजेश टोपे यांना देखील गर्भित इशारा दिला आहे आणि उसाचं जर राजकारण केलं तर यापुढे गाठ माझ्याशी आहे असेही ते म्हणाले.
मला आता सुडाचं राजकारण करायचं नाही, मी सुडाचं राजकारण करणार नाही, मी विकासाचं राजकारण करणार आहे. त्यामुळं ज्यामुळे ज्या पद्धतीनं त्यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीनं एखादा खडक भेदून या ठिकाणी रोपटं उगतं त्या पद्धतीने एक वेगळा विकास आपल्या भागामध्ये या ठिकाणी करूया. आज माननीय शिंदे साहेबांचा दौरा या ठिकाणी आभार दौरा आहे. तुम्ही त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि राज्यामध्ये दोनशे चौतीस जागा या ठिकाणी निवडून दिल्या, कारण की त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्या आणि आज आपण त्या निवडणुका जिंकल्या. की आमच्या जिल्ह्यातल्या घराघरामध्ये, मराठवाड्यातल्या घराघरामध्ये शिवसेना नेऊन पोहोचवण्याची जबाबदारी ही सभा निश्चितपणे स्वीकारते. घर तिथं शिवसैनिक, संघटना मजबूत करण्याचा संकल्प, संघटना घराघरामध्ये देण्याचा संकल्प आज निश्चितपणे इथं आलेला प्रत्येक सैनिक या ठिकाणी करत आहे. या सभेचा निर्धार आहे, राज्य शिवसेना व्यापून टाकण्याचा निर्धार आहे. या सभेचा निर्धार आहे की राज्यामध्ये एक नंबरचा पक्ष शिवसेना करण्याचा निर्धार आहे. आणि मी माननीय शिंदे साहेबांना शब्द देऊ इच्छितो की राज्यातल्या घराघरामध्ये निश्चितपणे शिवसेना नेण्याचा प्रयत्न आपल्या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू.
आज मी तुमच्या समोर नतमस्तक व्हायला आलोय. याच्या कारण लोकसभेनंतर विधानसभेमध्ये शिवसेनेने ऐतिहासिक विजय मिळवला. तो विजय आज आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करूया आणि यासाठी मी आलेलो आहे.
आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणार आहे. एकदा शब्द दिला की मग पुन्हा मागे फिरणं नाही, ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आहे. शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. अर्जुन हे चक्र भेदून निवडून येऊ शकला आणि हिकमतरावाचं उडान कोणी रोखू शकला नाही, हे देखील या ठिकाणी सत्य आहे. हे दोघंही शिवसेनेचे संताजी आणि धनाजी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मोगलांच्या तंबूवरील कळस कापून आणणारे हे दोघं आमचे शिलेदार आहे, हे शिवसैनिक आहे. हिकमत आणि अर्जुन ही करुण अर्जुन करण आणि अर्जुनासारखी अजिंक्य जोडी आहे. आणि दोघांनी देखील या जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी ते काम करतील आणि ही जोडी जालन्याच्या विकासात कुठेही कमी पडणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला द्यायला आलोय, याची खात्री तुम्हाला मी द्यायला आलेलो आहे. अर्जुनराव यांनी मगाशी सांगितली काही कामं, ती कामही होतील, विकासही होईल. हिकमत उढाण यांनी देखील सांगितलं त्यांच्या घनसावंगीतले रस्ते आणि ऊसाची परिस्थिती मी आपल्याला सांगतो. जो माणूस पराभूत झालाय तो काहीतरी त्रास देतोय, पण गाठ या एकनाथ शिंदेशी आहे. माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या कष्टकऱ्यांना, माझ्या या सर्व मतदारांना कुठेही तुम्ही आज आणण्याचा प्रयत्न कराल तर गाठ माझ्याशी आहे, कारण मी बोलतो ते करून दाखवतो. एक बार जो मैंने कमिटमेंट दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. काही लोक म्हणाले आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात आम्ही न्याय मागू. आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने देखील उरला सुरला नक्षा तुमचा बदलून टाकला, उतरवून टाकला आणि तुम्ही सत्त्याण्णव जागा लढवल्या, त्यातल्या फक्त वीस आल्या. या एकनाथ शिंदेने बाळासाहेबांच्या दिघे साहेबांच्या विचाराच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या, त्यातल्या साठ जागा निवडून आल्या.
लोकसभेत दोन लाख मतं आपल्याला जास्त मिळाली उबाठापेक्षा, आणि विधानसभेत तब्बल पंधरा लाख मतं जास्त मिळाली. मग सांगा, माझा सवाल आहे, खरी शिवसेना कुणाची? खरा बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण? याच्यावर शिक्कामोर्तब जनतेने केलंय, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने केलं. आता आता रडायला लागले, आता त्यांच्या पोटात दुखायला लागलं. आता मी आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, मी Dcm आहे, पण आता Dcm म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम करायचं आहे. काय कुठली पद पद येतात जातात, पण आता सगळ्यात मला माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली. दोन कोटी चाळीस लाख माझ्या लाडक्या बहिणींची ही ओळख सर्व पदांपेक्षा मला मोठी आहे आणि महत्वाची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला, मी एक साधा कार्यकर्ता आहे. कालही साधा कार्यकर्ता म्हणून होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. मी प्रत्येक मिनिट आणि प्रत्येक क्षण या लोकांच्या सेवेत घालवला. आणि म्हणूनच अडीच वर्षापूर्वी जे सरकार आम्ही आणलं, या सरकारने काम केलं. आणि म्हणून काही लोक आता म्हणतात काही आपण काही करायचं नाही, दुसऱ्याला काही कराय करून द्यायचं नाही, असं सरकार चालतं का कधी? आता मला नवीन काहीतरी उपाधी देतात. मी गावी गेलो की म्हणाले, म्हणतात हेलिकॉप्टरने शेती करायला जातो. अरे मी गावातला माणूस आहे, मी शेतकरी आहे, मी जमिनीवरचा माणूस आहे, शेतीची आवड आहे. आता म्हणतात आता स्वतः घरात बसू आणि दुसऱ्याला म्हणतात रुसूबाई रुसू. ते नवीन एक त्यांनी फॅड आणले काल परवा. आता सगळ्यांवर टीका करून झाले. मोदीजींवर टीका करतात, अमित भाईंवर टीका करतात, एकनाथ शिंदेवर टीका करतात. यांना रात्री बसता उठता टीकेशिवाय दुसरं काय नाही. म्हणाले वाघ नख काढू. अरे वाघ नख घालायला या मनगटात ताकद लागते आणि वाघाचं काळीज लागतं. आणि म्हणून कुणाशी कुणाच्या बद्दल बोलताय? सूर्यावर थुंकल्यानंतर काय होतं आपल्याला माहित आहे.
काय होतंय आपल्याला माहित आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही आज तुम्हाला सांगतो, विधानसभेत तुम्ही चांगला रिझल्ट दिलेला आहे. विधानसभेत तुम्ही एकजुटीने एवढ्या मोठ्या प्रमाणावर दैदिप्यमान विजय मिळवलाय. आता मी तुमचे आभार मानायला यासाठी आलोय की तुम्ही आमच्या दोन्ही नाही पाच शिलेदारांना निवडून दिलं. आणि आता आता आपला पुढचा संकल्प एकच आहे की गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, आणि या ठिकाणी मना मनामध्ये बाळासाहेबांचे विचार पोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि म्हणून आता मी सांगतो एकच, यापुढे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारी शिवसेना आपल्याला राज्यामध्ये पुढे न्यायची आहे. आणि त्याचबरोबर शिवसेनेचा डंका देशभरात आपल्याला वाजवायचा आहे. यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे, एवढीच आपल्याला मी विनंती करतो. कारण शेवटी आपल्या सर्व, मी एवढंच सांगतो, व्यासपीठावर बसलेले आमचे सर्व पदाधिकारी आहेत, समोर देखील पदाधिकारी असतील, हे सर्व कार्यकर्ते तुम्हाला आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात, महापौर करतात, सगळं करतात. हे सगळे लोक मेहनत करतात म्हणून आपण निवडून येतो, म्हणून आपण व्यासपीठावर बसतो. फक्त मला आपल्याला एवढीच एवढंच सांगायचं आहे पदाधिकाऱ्यांना की हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत येईल, एखादं हॉस्पिटलचं काम, एखादं पोलीस स्टेशनचं, एखादं कोर्टाचं काम असेल, तेव्हा मात्र त्याच्या अडचणीमध्ये, संकटात आपण धावून गेलं पाहिजे, त्याला जपलं पाहिजे. कार्यकर्ता जपा, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो. कारण कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे, शिवसेनेचा आत्मा आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं आहे तर ते शिवसैनिक आहे. आणि म्हणून या शिवसैनिकाला जपा, अशा प्रकारची विनंती सर्व पदाधिकाऱ्यांना करून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण जे निवडणुकीमध्ये यश मिळवून दिलं त्यासाठी मी पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो.